महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात म्हणजे Balasaheb Thackeray. बाळासाहेबांशी पंगा म्हणजे विषय एंड. त्यांचा शब्द म्हणजे अखेरचा. महाराष्ट्र, मुंबई आणि इथला मराठी माणूस हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय. याच मराठी माणसासाठी बाळासाहेबांनी कधी हात जोडून तर कधी हात सोडून लढा दिला. त्यांचं काम इतकं प्रखर आणि प्रभावी असायचं की देशात Balasaheb Thackeray या नावाची एक दहशत होती. बाळासाहेब म्हणजे करारी बाणा, बाळासाहेब म्हणजे कणखर नेतृत्व, बाळासाहेब म्हणजे एक घाव दोन तुकडे. एकीकडे जगाला त्यांची अशी ओळख माहिती असली तरी दुसरीकडे बाळासाहेब म्हणजे संवेदनशील व्यक्ती, कुटुंबवत्सल, प्रेमळ, कलाकार आणि कलाप्रेमी आणि त्याहीवर म्हणजे मैत्रीच्या जगतातला बादशाह. बाळासाहेबांनी एखाद्याशी मैत्री केली तर ती कायमची. त्यांनी आपल्या मित्रांचे हात कधीच सोडले नाहीत. त्यांच्या सुखदुःखाच्या काळात बाळासाहेब नेहमी सोबत असत. त्या व्यक्तीच्या नकळत अशी एखादी मदत ते पोचवायचे की त्याची अडचण सहज दूर व्हायची. बरं, ही मैत्री केवळ राजकारणी लोकांशी नव्हती वा कोणत्या पक्षाच्या प्रमुखांशी नव्हती. मनोरंजन विश्वातील कलाकारांशीही बाळासाहेबांचा प्रचंड स्नेह होता. अनेकांशी घट्ट मैत्री होती. कलाकारांचं मातोश्रीवर कायम येणं जाणं असायचं. सेलिब्रिटींना बाळासाहेब हे हक्काचं स्थान वाटायचं. तेव्हा बाळासाहेबांचे बॉलिवूडमधील जवळचे मित्र, दिलेला मदतीचा हात आणि त्याचे खास किस्से जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठी कलाकारांशी असलेलं बाळासाहेबांचं नातं हे अनेकांना माहीत आहेच, पण हिंदीतही बाळासाहेबांचे काही घनिष्ठ मित्र होते. बॉलिवूडमध्ये जसा त्यांचा दरारा होता तसे त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध देखील होते. या मैत्रीच्या यादीत सगळ्यात आधी अभिनेते दिलीप कुमार यांचं नाव घ्यावं लागेल, कारण बाळासाहेब आणि दिलीपजी हे परम मित्र. त्यांची मैत्री जगजाहीर होती. दोघेही अनेकदा गप्पांच्या निमित्ताने मातोश्रीवर भेटायचे. दिलीपजींना उत्तम मराठी यायचं, त्यामुळे या दोन दिग्गजांमध्ये अक्षरशः गप्पांचा फड रंगायचा. त्यात भर असायची बियर आणि चण्याची. बाळासाहेबांच्या जुन्या निवासस्थानी दिलीपजी आवर्जून बियर प्यायला यायचे. विशेष म्हणजे मासाहेबांच्या हातचे चणे दिलीपजी आवडीने खायचे. दोन्ही कुटुंबामध्ये अगदी घरोबा होता. पण दिलीप कुमार यांनी पाकिस्तानकडून दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार स्वीकारला आणि तिथेच माशी शिंकली. ही बाब बाळासाहेबांना अजिबात पटली नाही. तू तो पुरस्कार परत कर असं बाळासाहेबांनी कुमारांना बजावलं, पण त्यांनी ते ऐकलं नाही. शेवटी बाळासाहेबांनी दिलीप कुमार यांच्याशी सर्व संबंध तोडले आणि मैत्रीपुढे पूर्णविराम लागला. केवळ दिलीप कुमार नाही तर बॉलिवूडचे काका राजेश खन्ना यांच्याशीही बाळासाहेबांची घट्ट मैत्री होती. राजेश खन्नांचा बाळासाहेबांवर विशेष जीव. ते दर काही दिवसांनी मातोश्रीवर जात असत. बाळासाहेबांची भाषणं ऐकायला त्यांना खूप आवडायचं.
राजेश खन्ना गिरगावात वाढल्याने त्यांचं मराठीवर विशेष प्रेम होतं. शिवाय शिवसेनेचा सुरुवातीचा काळ त्यांना ठाऊक होता. शिवसेनेच्या एका वर्धापन दिनाला स्वतः राजेश खन्ना बाळासाहेबांसोबत उभे होते. वयाच्या उत्तरार्धातही ही साथ सुटली नाही. आजारी पडल्यावर राजेश खन्ना यांना सतत बाळासाहेबांना भेटायची इच्छा व्हायची. शेवटी एक दिवस ते बाळासाहेबांना भेटायला मातोश्रीवर पोहोचलेच. या भेटीच्या जोरदार बातम्या झाल्या, पण दुर्दैवाने राजेश खन्ना आणि बाळासाहेब यांची ती भेट शेवटची भेट ठरली. या यादीत बॉलिवूड अभिनेते मनोज कुमार यांचाही नंबर येतो. मातोश्रीवर नियमित येणाऱ्या सेलिब्रिटींमध्ये मनोज कुमारही असायचे. काही कलाकारांचा बाळासाहेबांवर विशेष लोभ होता. त्यापैकीच एक म्हणजे मनोज कुमार. त्यांच्यात इतकी मैत्री होती की मनोज कुमार बाळासाहेबांवर रागवायचे सुद्धा. शिवसेनेच्या विस्तार काळात मनोज कुमार स्वतः बाळासाहेबांसोबत अनेकदा उपस्थित राहिलेत. मनोज कुमार यांना बाळासाहेबांइतकीच मातोश्रीविषयी देखील आस्था होती. कारण मातोश्रीच्या बाहेर एक मूर्ती होती, ती मनोज कुमार यांना प्रचंड खटकायची. ही मूर्ती काहीही करून इथून काढून टाका असं म्हणत मनोज कुमारांनी बाळासाहेबांकडे तगादाच लावला. याचं काही लोकांना आश्चर्य वाटलं, पण मनोज कुमार काही हटले नाहीत. शेवटी मित्राच्या हट्टापुढे बाळासाहेबांचं काहीही चाललं नाही. ती मूर्ती हटवण्यात आली. असं म्हणतात ती मूर्ती हटवली गेली आणि बाळासाहेबांचे चांगले दिवस सुरू झाले. या यादीत जितेंद्रही येतात. बाळासाहेबांसारखा मित्र पुन्हा होणार नाही, आपल्या मैत्रीसाठी वाटेल ते करतील असे बाळासाहेब होते असं जितेंद्र आजही म्हणतात. सुनील दत्त, जितेंद्र आणि बाळासाहेब यांच्या भेटीचे अनेक किस्से गाजलेत. सत्ता गेली तरी चालेल, जे सोबत आहेत त्यांच्यासोबत पुन्हा लढायचं असं एका भेटीदरम्यान बाळासाहेब जितेंद्र यांना म्हणाले आणि त्या दिवसापासून जितेंद्र बाळासाहेबांचे फॅन झाले. बाळासाहेब गेले तेव्हा जितेंद्र यांनी प्रचंड हळहळ व्यक्त केली होती. बाळासाहेबांच्या अनेकांवर अनेक अनेक उपकार आहेत. त्यापैकीच एक म्हणजे दिवंगत अभिनेते सुनील दत्त आणि अभिनेता संजय दत्त. खरं तर सुनील दत्त आणि बाळासाहेब यांची मैत्री अजब होती. कारण सुनील दत्त हे धर्मनिरपेक्षवादी तर बाळासाहेब टोकाचे हिंदुत्ववादी. संजय दत्त काँग्रेस खासदार तर दुसरीकडे हे शिवसेना प्रमुख. असं सगळं असतानाही सुनील दत्त यांना सगळा तिढा, सगळे मतभेद विसरून मातोश्रीच्या दारात जावं लागलं ते केवळ मुलावरच्या प्रेमापोटी. एकोणीसशे त्र्याण्णवचा साखळी बॉम्बस्फोट आणि संजय दत्त याच्याकडे सापडलेला शस्त्रसाठा यामुळे महाराष्ट्रात मोठी खळबळ माजली. महाराष्ट्रात सुरू असलेल्या दंगलींच्या पार्श्वभूमीवर सुनील दत्त यांना धमकीचे फोन यायचे, म्हणून संजय दत्त याने स्वसंरक्षणासाठी शस्त्रसाठा मागवला होता. हा शस्त्रसाठा दाऊदच्या भावाने पुरवला होता आणि तिथेच गणितं फिरली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर दाऊदच्या भावाला अटक झाली आणि संजय दत्तही अडचणीत आला. संजयला तुरुंगात जावं लागलं. माझा काहीही दोष नाही हे संजय ओरडून सांगत होता, पण त्याची सुटका दिवसेंदिवस अवघड होत होती.
सुनील दत्त यांना काँग्रेसकडून कोणताच पाठिंबा मिळेना. तिकडे संजयची अवस्था पाहून बापाचा म्हणजे सुनील दत्त यांचा धीर सुटत चालला होता. शेवटी अनेकांनी मातोश्रीवर जाण्याचा सल्ला दिला. बाळासाहेबांचं नाव काढलं आणि सुनील दत्त चिडले. पण मुलापेक्षा कोणतीच तत्व महत्त्वाची नसल्याने सुनील दत्त मातोश्रीवर पोहोचलेच. बाळासाहेबांनी प्रकरण समजून घेतलं आणि मदतीचा हात पुढे केला. अठरा महिने तुरुंगात असलेला संजय दत्त बाळासाहेबांच्या कृपेने बाहेर आला. यावेळी संजय दत्तने तुरुंगातून बाहेर आल्या आल्या बाळासाहेबांचं दर्शन घेतलं. दत्त पितापुत्रांनी बाळासाहेबांचे आभार मानले. ठाकरे कुटुंबियांशी जोडलेलं हे नातं आजही तसंच आहे. बाळासाहेबांच्या मैत्रीची यादी तशी मोठी आहे, पण या दिग्गजांमध्ये अमिताभ बच्चन यांचा नावाचा उल्लेख करावाच लागेल. अमिताभ आणि बाळासाहेब यांची मैत्री सर्वश्रुत होती. अमिताभजी आजही बाळासाहेबांविषयी भरभरून बोलतात. त्यांच्यात मैत्री होतीच, पण ती अधिक दृढ होत गेली ती अमिताभजींच्या अपघातानंतर. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये बिग बींचा कुली सिनेमाच्या शूटिंग दरम्यान मोठा अपघात झाला. फायटिंग सिक्वेन्स करताना त्यांच्या पोटात जबर मार बसला होता. अमिताभ यांना लगेचच बँगलोरमधील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यांच्यावर मोठी शस्त्रक्रिया पार पडली. परंतु त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. त्यामुळे त्यांना पुन्हा मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेतला. बँगलोरवरून त्यांना फ्लाईटने मुंबईत आणलं. एअरपोर्टवरून त्यांना तात्काळ हॉस्पिटलला न्यायचं होतं, पण नेमका त्याच वेळी मुंबईत मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे कोणतीच ॲम्ब्युलन्स एअरपोर्टवर पोहोचू शकत नव्हती. बाळासाहेब ठाकरेंना ही गोष्ट कळताच त्यांनी शिवसेनेची ॲम्ब्युलन्स पाठवली आणि त्या ॲम्ब्युलन्सने बिग बींना ब्रीच कँडी रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं. पुढे अमिताभ यांना योग्य उपचार मिळाले आणि त्यांचे प्राण वाचले. एवढंच नाही तर बाळासाहेब स्वतः अमिताभजींना भेटायला ब्रीच कँडीला यायचे. त्यांना बरं वाटावं म्हणून काही गमतीशीर कार्टून्स घेऊन जायचे. अमिताभजी अनेक मुलाखतीत हा किस्सा आवर्जून सांगतात. या घटनेनंतर अमिताभजी बाळासाहेबांच्या अधिक जवळ गेले. बाळासाहेब आणि त्यांची मैत्री हा न संपणारा विषय आहे, तरीही त्यातले काही निवडक किस्से सांगण्याचा हा प्रयत्न. बॉलिवूडमधील दिग्गज आणि Balasaheb Thackeray यांच्यातील हे मैत्रीचे किस्से तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच खास व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.